मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी LalbaugchaRaja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला भेट देऊन लालबागच्या राजाचे दर्शन घेतले. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी सहकुटुंब लालबागच्या राजाचे दर्शन घेऊन त्यांची मनोभावे पूजा आरती केली. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, पत्नी सौ लता शिंदे, सौ वृषाली शिंदे, नातू चिरंजीव रुद्रांश आणि इतर सर्व सहकारी उपस्थित होते.
या माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके आमचे ज्येष्ठ, सगळ्या सगळ्या सगळ्यांना या राज्यातल्या सर्व जनतेच्या जीवनामध्ये चांगले दिवस येऊ दे, समाधानाचे येऊ दे, सुखाचे येऊ दे, त्यांच्या जीवनामध्ये चांगलं, खूप चांगलं परिवर्तन होऊ दे, अशी बाप्पाकडे प्रार्थना मी केलेली आहे.
यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी राज्यातील जनतेला सुखी, समाधानी, आनंदी ठेव, राज्यातील बळीराजाच्या सर्व अडचणी दूर कर, यंदा पाऊस चांगला पडला आहे, त्यामुळे बळीराजाचे पीक चांगले येऊ देत, एवढेच मागणे त्यांनी श्री गणेशाच्या चरणी मागितले. Bureau report, Sudarshan Marathi, Mumbai.